नमस्कार मी सुहानी पाटील जनशक्ती वाईस न्यूज या चॅनल मध्ये विभागाचे दुर्लक्ष अनेक ठिकाणी खचला रस्ता प्रवासी वर्गाचे अतोनात हाल चिकोडी तालुक्यातील कर्नाटक व महाराष्ट्र या राज्यांना जोडणाऱ्या सतलका दत्तवाड हा रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत धोक्याचा बनला आहे या रस्त्यावर किसान ब्रिज पासून तत्वाड ब्रिज पर्यंत अनेक ठिकाणी रस्ता दोन्ही बाजूनी खचला असून रस्त्यावर फूट दीड फुटाचे खड्डे पडले आहेत गेल्या वर्षभरापासून रस्ता दुरुस्तीसाठी आणलेली खडी व वाळू तशीच रस्त्यावर पडून आहे सदलका दत्वाड या रस्त्यावर कर्नाटकातील मुरुम खडी व एम सेड आणि लाल वाळू याची मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते या अवजड वाहनाच्या वर्दळीमुळे हा रस्ता अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात खचला आहे त्यामुळे हा रस्ता वरचेवर दुरुस्तीसाठी येत आहे कंत्राटदारांनी घेतलेले काम पूर्णपणे वेळेवर केलेलं नसून खेबुडे मळ्याजवळील खचलेला रस्ता व पुढे मोरे मळ्याजवळ देखील हा रस्ता एका बाजूला खचला आहे त्या ठिकाणी अजून भराव टाकणं गरजेचं असून त्याकडे वर्षभरापासून कॉन्ट्रॅक्टरचे लक्ष नाही कामासाठी आणलेली खडी व वाळू तशीच रस्त्यावर पडून आहे अशा रस्त्यावर प्रवासी रात्रंदिवस एजा करत असतात परंतु ही प्रवाशांची तारेवरची कसरत आहे अनेक वेळा अपघात होऊन देखील जीवित झालेली नाही हा एक योगायोगच म्हणावा लागेल हा रस्ता त्वरित दुरुस्त व्हावा आणि नूतन टेंडर काढून सदरचा सदलका दत्वाड रस्ता पूर्णपणे नवीनच व्हावा अशी मागणी या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांची व या मार्गावर असणाऱ्या शेतकऱ्यांची केली आहे सार्वजनिक बांधकाम विभाग व या विभागाचे आमदार खासदार या जनतेच्या प्रतिनिधींनी त्या दुर्लक्षित असलेल्या रस्त्याकडे लक्ष देऊन हा रस्ता त्वरित करावा अशी मागणी या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांनी व शेतकऱ्यांनी केली आहे सतलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम दतवाड आणि सवलगाव रोड खराब झालेला आहे आणि रोज वाहनामुळे टम्पर वाहनामुळे जास्त उत्करलं आहे खाली त्याच्यामुळे लोक लोकांचा ॲक्सिडेंट वगैरे व्हायला माझ्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईज न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा